नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे Nanded येथे जे आहे डिग्री व डिप्लोमा अप्रेंटिससाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे एकूण अठ्ठावीस रिक्त जागा आहे. यामध्ये डिग्री अप्रेंटिससाठी एकोणवीस जागा आहे आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी नऊ जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवारांनी जे आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिग्री किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा जो आहे हा उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. तसेच उमेदवार जो आहे इंजिनिअरिंग डि डिग्री किंवा डिप्लोमा उत्तीर्ण होऊन पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. तसेच जे आहे सदरचा उमेदवार जो आहे हा Nanded जिल्हा किंवा लगतचे काही जिल्हे आहे यामध्ये खाली त्यांनी दिलेला आहे त्या जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. यानुसार तुमचं जे वय आहे हे अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहील. यामध्ये डिग्री अप्रेंटिससाठी नऊ हजार रुपये स्टायपेंड प्रति महिना दिलं जाईल, तर डिप्लोमा अप्रेंटिसला आठ हजार रुपये प्रति महिना इतकं स्टायपेंड तुम्हाला दिलं जाणार आहे. यानंतर जे आहे आणखी दिलेलं आहे मित्रांनो, पदवीधर किंवा पदविकाधारक म्हणजे डिग्री किंवा डिप्लोमा अप्रेंटिस ट्रेनिंग उमेदवारांनी जे आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे M H R D N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यासाठीची जी अप्लाय लिंक आहे ते खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. त्यावरती जाऊन जे आहे तुम्ही संकेतस्थळावरती जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आधी रजिस्ट्रेशन करून घ्या आणि रजिस्ट्रेशन केलं असेल तर डायरेक्टली लॉग इन करून त्या ठिकाणी जे आहे तुम्ही यासाठी सर्च करून जे आहे अप्लाय करू शकता. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये डिग्री किंवा डिप्लोमा अप्रेंटिससाठी Nanded, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील उमेदवारांना जे आहे प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. यासोबतच जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा तुमचं होईल तर त्यावेळेस तुम्हाला खालील प्रकारचे कागदपत्र लागतील. तर यामध्ये त्यांनी लिस्ट दिलेली आहे, त्यानुसार हे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पंचवीस जानेवारी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी जे आहे अप्लाय करू शकाल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.